नवभारत कामगार संघटनेचा, नवभारत कामगार संघटनेचा. कोण म्हणता देत नाही, पाटील साहब तुम आगे बढ़ो, पाटील साहब तुम आगे बढ़ो, पाटील साहब तुम आगे बढ़ो, तुम्हारे साथ है. बघा, शासनाला एक पत्र पाठवण्यात आलेलं आहे, लक्षात ठेवा सर्वांनी. झोपलेल्या सरकारचं करायचं काय? झोपलेल्या सरकारचं करायचं काय? मानधन नाही कोणाच्या बापाचं, मानधन नाही कोणाच्या बापाचं. कोण म्हणता देत नाही? कोण म्हणता देत नाही? एक रुपयाचा कढीपत्ता, एक रुपयाचा कढीपत्ता.
ते आता मला शाळेमध्ये खिचडीमधून काढून टाकलं. आम्ही करत असले तर म्हणतात तुम्ही नको, खराब करते असे म्हणता. मग अजून खोट्या करून सह्या करून घेतल्या, तुम्ही चांगली शिजवता म्हणून. मग आम्ही शिजवायला लागले ते शाळेले कुलूप लावून घेऊ म्हणत अध्यक्ष सगळे गावातले हेडमास्तर असे म्हणता. मला मी पहिल्यापासून नदीत पुरातून काड्या आणून शिजवलं, वरतून पाऊस पडे तरी मी छत्री घेऊन खिचडी केली. आम्ही पहिले नवरा बायको होतो, म्हणजे माझ्या मालकाला काढून टाकलं, नंतर आता मला काढून टाकलं.
कोणतं गाव आहे?
दहीगाव. विनाकारण काही नसताना. शोभाई मधुकर सोळंके, दहीगाव. ते माझे माणूस आहे आणि ते माझ्या माणसाचे आणू आणू पाय कामातून गेले. आमच्या गावात पाणी नव्हतं, मी मुलाला पाणी डोक्यावर आणून माझ्या माणसानं पाणी पाजलं, मी खिचडी शिजवली की आपल्याला मुलाचा आशीर्वाद का तरी काम आहे. तू पहिले हेडमास्तर तो आणि तुम्ही ताई करा, तुम्हाला त्याचे फळ भेटतील. ते ना आता चांगल्या गुरुने 5 रुपये नंतर केलं, आता चांगलं आलं तर आम्हाला काढून टाकलं. आम्ही आता काय खावा? आम्ही दोघं नवरा बायको, आमचं तुम्ही काहीतरी निर्णय करा.
मी दहीगाव शाळेवर खिचडी शिजवताना पहिल्यापासून गावात पाण्याचा त्रास असताना मी 3 किलोमीटरहून पाणी आणलं. आम्ही दोघा नवरा बायकोंना खिचडी शिजवली, एक जण पाणी आणायचो, वाटीत तेवढे कष्ट सहन केले. आणि आता गावात विरोध पार्टीनं आम्हाला काढून पैसे भाऊ घेतले. त्यामुळे आमची आज 60 ते 65 वर्षाची वय असताना आम्ही काय करावे, काय खावे, कसं राहावे याच्यावर लक्षपूर्वक काम करून आम्हाला कामावर घ्यायसाठी घ्यावं यायला पाहिजे, नाहीतर आम्हाला आत्महत्याशिवाय पर्याय नाही.
महिना करतात त्या कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र मात्र अशक्त करण्याचं काम करत आहे, त्यांना केवळ 2,500 पगार देऊन. माझं म्हणणं आहे, महाराष्ट्रामध्ये नव्हे देशातला एकंदरीत अभ्यास केला तर लक्षद्वीप, पाँडेचेरी, तामिळनाडू, केरळ या राज्यामध्ये 9 ते 10 हजार पगार दिला जातो. महाराष्ट्र लोकविकासाभूमी आणि प्रगतशील राज्य असं म्हटलं जातं. या महाराष्ट्रामध्ये या कर्मचाऱ्यावर अन्याय होऊ नये, किमान वेतन कायद्याप्रमाणे 20,000 पगार द्यावा, ही आमची नवभारत कामगार संघटनेची मागणी आहे. या महिन्या मागच्या वर्षी आम्ही आंदोलन केलं होतं शांततेच्या मार्गाने. यावर्षी हे आंदोलन करून आम्ही धरणे धरून ही मागणी सरकारला करत आहोत. पुढच्या महिन्यामध्ये नाशिक विभागामध्ये आणि अमरावती विभागामध्ये आम्ही आंदोलन करणार आहोत. शासनाने त्याची दखल घ्यावी, नाहीतर येत्या काही काळामध्ये सगळ्या महाराष्ट्रातल्या सर्व कर्मचाऱ्यांना घेऊन आम्हाला मुंबईमध्ये मंत्रालयासमोर बसावं लागेल, असा मी सरकारला इशारा देतो. त्यापूर्वी सरकारने 20,000 किमान वेतन द्यावं अशी मी महाराष्ट्र सरकारला विनंती करत आहे तुमच्या वतीनं, आणि ते त्यांनी मान्य करावं अशी माझी विनंती आहे.
जर त्यांनी केली नाही तर याच्या पुढे काय करणार? मग दरवर्षी तुम्हाला हे करावं लागतं.
मी तुम्हाला एक सांगतो, आता आम्ही सगळ्या विभाग 6 विभागामध्ये आंदोलन करणार आहोत, त्या त्या विभागीय आयुक्तांना सांगणार आहोत, आणि ते झालं नाही तर महाराष्ट्राच्या मंत्रालयासमोर आम्ही जाऊन बसू आणि मागणी झाल्याशिवाय, पूर्ण झाल्याशिवाय उठणार नाही, असं मी तुम्हाला बाकी सांगतो.
किती कामगार संघटनाचे आपल्याला समर्थन मिळालं?
हां,
समर्थन किती लोकांनी दिलं तुम्हाला, जे बाकीचे जे कामगार आहेत?
तुम्हाला एक सांगतो मी, आज तुम्हाला अजून दिसला असता मोठा कार्यक्रम इथे मराठवाड्यामध्ये, पण पावसामुळे जरा थोडंसं आम्हाला आंदोलन थोडं आवर्त घ्यावं लागलं, त्यामुळे, नाहीतर या ठिकाणी 5 ते 10 हजार लोक आले असती. एवढी परिस्थिती कठीण आहे, कामगारावर अन्याय होत आहे. महाराष्ट्रामध्ये सगळ्या कर्मचाऱ्यांचा नवभारत कामगार संघटनेला पाठिंबा आहे.
ओके.